पाथर्डी जलयुक्त शिवार योजनेमध्ये लोकांचा सहभाग व उत्साह पाहता आगामी काळ शेतीचा असून शेतकऱ्यांना प्रतिष्ठा मिळवून ग्रामीण भाग अधिक स्वयंपूर्ण होण्यासाठीचे वातावरण तयार होत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ संचलित जनकल्याण समितीमार्फत शाश्वत जलस्रोत रुंदीकरण खोलीकरण असा उपक्रम लोकसहभागातून तालुक्यात सुरू आहे.
जलयुक्त शिवार योजनेमध्ये लोकांचा सहभाग आणि उत्साह पाहता आगामी काळ शेतीचा असून शेतकऱ्यांना प्रतिष्ठा मिळवून ग्रामीण भाग अधिक स्वयंपूर्ण होण्यासाठीचे वातावरण तयार होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीचे ग्रामीण विकासाचे स्वप्न साकार होण्याचे दिवस दूर नाहीत. जलयुक्त शिवार योजनेसाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन पुणे येथील विविध उद्योजकांनी दिले आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ संचलित जनकल्याण समितीमार्फत शाश्वत जलस्रोत रुंदीकरण, खोलीकरण असे उपक्रम लोकसहभागातून तालुक्यात सुरू आहेत. यामध्ये मोहोज देवडे, नांदूर निंबादैत्य, फुंदेटाकळी या गावांमध्ये लाखो रुपयांची कामे पूर्ण होत आहेत. या वैशिष्ट्यपूर्ण कामाची पाहणी करण्यासाठी पुण्याच्या 22 उद्योजकांनी तालुक्याचा दौरा करून पाहणी केली.
पुण्याहून डेक्कन चेंबर ऑफ कॉमर्स इंडस्ट्रीजचे बरेच उद्योजक आणि आमचे मित्र आम्ही इथे आलेलो आहोत. हे गेले 4 तास आम्ही वेगळे वेगळे ठिकाणी वेगळे वेगळे काम बघतोय. आनंद झाला की आपण कुठपर्यंत पोहोचू शकतो आणि म्हणजे त्यासाठी शासनाचा काहीही आपण फायदा किंवा हेल्प घेतलेली नाही. शासनाशिवाय फक्त लोकसहभाग आणि जनकल्याण या लोकांनी मिळून हे किती चांगला उपक्रम केलेला आहे. आणि जेव्हा आम्ही याच्या म्हणजे सरपंचाशी, जनकल्याणच्या लोकांशी बोललो तर आम्हाला याचं समजतं आहे की प्रत्येक ठिकाणी 400 एकर, 200 एकर, 500 एकर जमीनचं याच्या पुढे त्याचं म्हणजे पीक चांगलं होणार आहे. आणि या गावाचं काय नाव इथे म्हणे कांदा जास्त होतो, तर असं आता बोलता बोलता समजलं की इथे हे नेहमी एक पीक असतं आणि जर पाणी इथे व्यवस्थित आलं, साचलं तर 2 पीक घेऊ शकतात. म्हणजे आज याच्या पुढे शेतकऱ्यांना किती फायदा होणार आहे आणि त्यासाठी इंडस्ट्री नेहमीच बरोबर आहे. आम्ही हे बघितल्यावर आमच्या मनातसुद्धा फार भावना आल्या. मागच्या वेळेला जेव्हा तुम्ही आम्हाला बसून ठिकाणी बोलायला सांगितलं, आमच्या मनात भावना आलेल्या आहेत की आपण पण यांच्याबरोबर सहभागी व्हायलाच पाहिजे, कारण शेवटी शेतकरी आहे तर आम्ही आहे, आम्ही आहे तर शेतकरी असं नाही, शेतकरी आहे तर आम्ही आहे. तर त्यासाठी आमची नेहमी त्यांना साथ आहे.
Deccan chambers of commerce agriculture या संघटनेचे बहुसंख्य सदस्य दौऱ्यात सहभागी झाले होते. सतत वातानुकूलित वातावरणात राहणाऱ्या उद्योजकांनी सुमारे 43 अंश सेल्सिअस तापमानात सर्वत्र फिरून कामाची पाहणी केली. लोकसहभाग, शेतकऱ्यांचा उत्साह, जनकल्याण समितीचे जलयुक्त शिवार योजनेसाठीचे योगदान पाहून सर्वच उद्योजक भारावून गेले. उद्योजकांनी दुष्काळग्रस्त भागाला भेट देऊन लोकांशी संवाद साधत दिलासा दिल्यामुळे ग्रामीण भागात चांगला संदेश जातोय. 20% लोकसहभाग आणि उर्वरित रक्कम जलकल्याण समितीमार्फत या कामावर खर्च होतीये. जनकल्याण समितीचे जिल्हाध्यक्ष नंदकिशोर नातू, उपाध्यक्ष अनिल मोहिते, संघाचे तालुका कार्यवाह अरविंद पारगावकर, संतोष दहिफळे, शेषराव जवरे, राजाभाऊ मुळे, कौतुक चिंतामणी, प्रताप तांदळे, पश्चिम महाराष्ट्राचे प्रांतचालक नाना जाधव आदींनी दौऱ्याचे संयोजन केले. मोहन्स देवडे येथील काम पूर्ण होऊन आगामी पावसाळ्यात यामध्ये पाणी साठल्यानंतर सुमारे 2500 एकर क्षेत्राला सिंचनाचा फायदा होणार आहे. यावेळी चर्चा करताना डेक्कन चेंबरचे अध्यक्ष प्रकाश धोका म्हणाले की पाथर्डी तालुक्यातील लोकसहभागाच्या कामांना भेटी दिल्यानंतर कुणीही प्रभावित होईल अशी कामे झाली आहेत. आगामी काळात सर्वच लोक प्रश्नांची सोडवणूक लोकसहभागातूनच व्हावी अशी परिस्थिती आहे. शेतकरी जगला तर उद्योजक जगतील, देशही जगेल. शहरी लोकांना पाण्याचे महत्त्व कळण्यासाठी जलयुक्त शिवार योजनेची कामे आणि दुष्काळी भागाचा दौरा करणे आवश्यक आहे. शहरात पाण्याचा अतिरिक्त वापर होतो, तो थांबवला पाहिजे अशी भावना यावेळी अगरवाल इंडस्ट्रीजचे सुरेंद्र अगरवाल यांनी व्यक्त केली आहे. कमलेश पांचाळ, बजाज इलेक्ट्रिक्सचे सहाय्यक व्यवस्थापक अरुण पारधी आदींनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
कि आज जैसे गांव वालों ने ये देखा, इतनी प्रॉब्लम हो रही है उनको, उसकी वजह से ये काम शुरू हो रहा है. और जो हम शहर वाले हैं, उन्होंने अभी तक इसका ये देखा नहीं है, लेकिन एक दिन ऐसा ही आने वाला है कि गांव में सब कुछ अच्छा होगा और शहर में ये प्रॉब्लम आने वाली है. आज हमारे पास पानी अवेलेबल है, हम उसको इतना खर्च कर रहे हैं, उसको इतना वेस्ट कर रहे हैं, हम रियलाइज़ नहीं करते. हम यहाँ आके लग रहा है यहाँ आकर के कि कितना इम्पोर्टेंट है पानी. पहले आज भी हम शहर वाले अपने टॉयलेट्स में और इतना फ्लशिंग वगैरह सब खर्चा कर रहे हैं पानी का, हमको रियलाइज़ नहीं हो रहा. वहाँ पर आबादी बढ़ती जा रही है और जो उसकी शॉर्टेज अभी हमको दिखने लगी है, लेकिन अभी फिर भी हमारे को असर नहीं हो रहा है. पर यहाँ देख के लगता है कि बाद में rural area will much better than urban areas. Urban area will be much happier than the rural, urban will be much in difficulty than rural areas. So it's a great, I am very glad to see, I am very happy कि मैं आया यहाँ पर और ये देखने को मिला. और ये सबसे प्रशंसा की बात है कि यहाँ पे जो वॉलंटियर्स हैं उनकी डेडिकेशन सबसे बढ़िया चीज़ है, डेडिकेशन, उसके बगैर ये काम नहीं हो सकता. और सबसे अच्छा ये है कि गांव वाले खुद इसमें मिलकर के काम कर रहे हैं. ये बहुत अच्छा है कि गांव वालों के कंट्रीब्यूशन के बगैर ये एक्सेप्ट ही नहीं होता प्रोजेक्ट. जब तक वो आएंगे नहीं साथ में तो हम प्रोजेक्ट नहीं करेंगे. I think this is the biggest achievement और ये ऐसा सब जगह अगर होगा तो success is definitely and we definitely want to contribute something to this project definitely.
बोला. जनकल्याण समिती यांच्या वतीनं पुण्यातील उद्योजकांना जे काही काम दुष्काळ निवारणाचं जे काम चालू आहे ते काम पाहण्यासाठी आम्ही सर्वजण घेऊन आलो होतो. त्यांनी एकच सांगितलेलं आहे की लोक सहभाग जर असेल तर नक्की देशाचा विकास होईल. ही सद्भावना बाळगून हा जो विकास काम जनकल्याण समितीने हाती घेतलेला आहे त्या कामामध्ये आम्ही आमच्या सदळ हाताने मदत करू अशी ग्वाही सगळ्या उद्योजकांनी दिलेली आहे. आणि त्यातूनच गावाचा विकास झाला की देशाचा विकास होणार अशी जी मोदींची घोषणा आहे ती मोदींची घोषणा त्याच्यामध्ये परिपूर्ण होईल.
पाहुण्यांचे स्वागत अशोक चोरमले यांनी तर आभार निंबा दैत्य नांदूरचे सरपंच संजय दहिफळे यांनी मानले. प्रतिनिधी Amol Kankariya, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pathardi.